नमस्कार मित्रांनो, saira vaira channelमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आता मी चालवतोय कार आणि माझ्या पाठीमागं बसलेले आहे सोनू, सोनूची मम्मी आणि को ड्रायव्हर सीटवर आहे प्रतीक. तर आता आम्ही चाललेलो आहे फिरायला. फिरायला मित्रांनो चाललो आहे, बट सोनू करते एन्जॉय आणि आपण कारनं चाललेलो आहे फक्त रेल्वे स्टेशनपर्यंत, कारण की आपल्याला प्रतीक तिथे ड्रॉप करेन आणि तो रिटर्न येईन आणि आपण जाणार आहोत ट्रेनने एका सिक्रेट लोकेशनला. तर ते लोकेशन कुठलं असणार आहे त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायला लागेल. तर असंच व्लॉगमध्ये कंटिन्यू करा.
हॅलो मित्रांनो, आता बघू शकताय तुम्ही, पुण्यामध्ये खूप पाऊस पडलेला आहे आणि ट्रॉफिक बिन भरपूर आहे. आम्ही एक तास घरून अगोदरच निघालेलो होतो आणि तर बघू शकताय, कारण की खूप असं ट्रॉफिक झालेलं आहे आणि या ट्रॉफिकमधून एक तास तरी लागणार आहे पुणे स्टेशनला पोहोचण्यासाठी. मग माझा मित्र तिथून आम्हाला ड्रॉप करेन आणि तो रिटर्न फिरेल आणि आम्ही पुणे रेल्वे स्टेशनला जाणार आहे ट्रेन पकडण्यासाठी. तर आता आपण कुठे जाणार आहे ट्रेनने, काय करणार आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. आता आपण पुणे स्टेशनच्या एकदम जवळ आहे. आता बघू शकताय मित्रांनो, मी आता लगेज घेतलेली आहे आणि स्वयंचलित सीड्यावरून वरून चाललेलो आहे. सोनूच्या हातामध्ये डॉल आहे आणि सोनू डान्स करत चाललेली आहे. आता आपण पुणे रेल्वे स्टेशनच्या एंट्रन्स गेटवर आहे. तर हे बघू शकताय, माझ्याकडे ट्रॉली बॅग असल्यामुळं मी इकडून घेऊन आलो. स्टेअर होत्या पण स्टेअरवरून नाही घेऊन आलो. तर बघू शकताय, आता आपण रेल्वे स्टेशनवर पोहोचलेलो आहे. सोनू खुश झालेले आहे, ट्रिपला जात आहे त्यामुळं. मित्रांनो, आता आपण वातानुकूलित डब्यामध्ये एंट्री करतोय. आता सामान लावायचं चाललेलं आहे. आपण ट्रेनमध्ये पोहोचलेलो आहे. सो आता सामान लावून झालेलं आहे. आता मी शू रिमूव्ह करतो आणि चप्पल विअर करतो. आणि सोनू तर एकदम अप्पर जी सीट असते त्यावर गेलेली आहे. आता सोनूला लागलेली आहे भूक आणि सोनूला आता फरसाण दिलेलं आहे खायला. आता ट्रेन आमची 6:45लाच निघालेली आहे. बाहेर बघू शकताय, बाहेर पाऊस पडलेला आहे आणि आता बाहेरच्या इन्व्हायरमेंटमुळं एकदम आता ही ट्रेन आपली लोणावळ्यामधून तसेच पनवेल आणि नंतर कोकण रूट फॉलो करून पुढं चालणार आहे. तर आता आपण असंच व्लॉगमध्ये कंटिन्यू करा. त्यानंतर आपल्या कोकणानंतर नेक्स्ट जी जर्नी असणार आहे ती आपल्याला बघायला मिळते. आता हे बघू शकताय तुम्ही, किती सुंदर असा समुद्राच्या खाड्या आणि नारळाची झाडं आहेत. ही नारळाची झाडे बघून एकदम मन असं प्रफुल्लित होते. आणि आता आपण गोव्याच्या दिशेनं प्रस्थान करतोय आणि गोव्यावरून आपण जाणार आहोत. आता मी सांगून टाकतो मित्रांनो, आपण जाणार आहोत केरळाला, मुन्नारला. इथं आपली एक 6 दिवसाची ट्रिप आहे. या ट्रिपमध्ये तुम्हाला भरपूर अशी ग्रीनरी आणि नेचर जे आहे. आता आपण मंगलोर जंक्शनवरून क्रॉस केलेला आहे आणि आता आपण केरळात एंट्री करणार आहे. सोनूला सारखी भूक लागते, त्यामुळे सोनूचं खाणं वाचून चालू असते सारखं. बघू शकताय आता आपण केरळा, गोवा ही जी राज्य आहेत ना, त्याच्यामध्ये एक नॅचरल जी ग्रीनरी आहे किंवा जी नॅचरल ब्युटी आहे, नारळाची झाडं असतील, जे माउंटेन्स आहेत, जे समुद्र आहेत, समुद्राच्या ज्या खाड्या आहेत, बॅकवॉटर्स आहेत, ते बघून एकदम मन असं प्रफुल्लित होतं.
गेला आता.
एक मनाला शांतता आणि भेटते. काहीतरी आपल्या जीवनामध्ये, रोजच्या धाकधुकीच्या जीवनामध्ये थोडासा विरंगुळा म्हणून आता आपण असं फिरायला एक ट्रिप काढतो वर्षातून एक. असाच नेचरचा आनंद घेत राहा आणि व्लॉगमध्ये कंटिन्यू करा. ते आमची जर्नी कशी कशी होते ते तुम्हाला सगळं दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न आपल्याला saira vaira चॅनलच्या माध्यमातून. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यानंतर आता हा नेचरचा भाग आपला फर्स्ट असणार आहे. त्यानंतर आपण मुन्नार सलग 2 दिवस एक्सप्लोअर करणार आहे. त्यामध्ये वेगवेगळं चहाचं मळे असतील, त्यानंतर वेगवेगळे डॅम असतील, वॉटरफॉल्स असतील, अजून ॲडव्हेंचर ज्या काही ट्रेकिंग्स असतील, जीप सफारी असेल, एलिफंट सफारी असेल, वेगवेगळ्या ज्या राईड आहेत त्यांना त्या सगळ्या आपण एक्सप्लोअर करणार आहे. त्यामुळं आपण ही आता जी केरळाची जी ट्रिपची सिरीज आहे ना, जी यूट्यूबवर आपल्या चॅनलवर येणार आहे, ती एकदम इंटरेस्टिंग होणार आहे, यात काही डाऊट नाही आहे. तर तुम्ही व्लॉग बघत राहा असाच.
आपल्याला फ्लाईटने जायचं होतं, पण ट्रेनने गेल्यानंतर काय होतं, एक नेचर आणि ज्या रूटवर वेगवेगळे जे ठिकाणं आहेत त्याबद्दल माहिती मिळतं. त्यामुळं थोडा ट्रेनचा प्रवास आरामदायक असतो. ट्रेनमध्ये काय बऱ्याच गोष्टी आपल्याला बघायला मिळत नाहीत, पण आता इथं आपण बघतोय ज्या व्हिडिओच्या माध्यमातून खूप सारं आपल्याला समुद्र, समुद्राचे किनारे, त्यानंतर ग्रीनरी, एकदम असं मनमोहन आणि मनाला एकदम उल्हासदायक बनवणाऱ्या वेगवेगळ्या अशा या ग्रीनरी आणि वेगवेगळ्या नद्या, त्यानंतर रोड्स, त्यानंतर हे बघू शकता हायवेज आहेत. हे सगळं बघून एकदम मनाला कसं भारी वाटतंय. आणि हे नारळाची झाडं, या गोष्टी सगळ्या आपल्याला खूप आनंद देतात. त्यामुळं आता असंच तुम्ही व्लॉगमध्ये कंटिन्यू करा. मित्रांनो, आता आपल्याला सकाळचे वाजले 10. आता आम्ही मस्तपैकी फ्रेश होऊन ब्रश हे करून ब्रेकफास्ट घेतलेला आहे. आता इकडे केरळा साईडला आपल्याला याच गोष्टी खायला मिळतात. इडली, डोसा, त्यानंतर सांबर वडा, या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. मित्रांनो, बाहेर बघू शकता आपण किती मोठा समुद्र किनारा आहे.
समुद्र आहे का?
समुद्र किनाऱ्याची बॅकवॉटर आहे. इथे खूप मोठ्या प्रमाणात मासेमारी केली जाते.
खाडी एवढी मोठी असते, पडशील खाली.
आणि इथं आता मासेमारी आत्ता सध्या तरी आत्ता मासेमारीसाठी जाळी लावलेली आहेत. आपल्याला दूर असं आत्ता तरी नौका दिसत नाहीत, कारण की ही खाडीचा भाग आहे. पण आत खोल समुद्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मासेमारी केली जाते. तर ही आता केरळ ही असं ठिकाण आहे ना, या केरळामध्ये असे भरपूर अशा आपल्याला खाड्या बघायला मिळतात. हे बघू शकताय तुम्ही.
हे झाडच आहेत बरं का इथं.
आत्तापर्यंत जोपर्यंत हा व्हिडिओ आपण ट्रेनमधून शूट करतोय त्यावेळेस आपल्याला बॅकवॉटर्स आणि खाड्या आणि त्यानंतर ग्रीनरी, नारळाची झाडे याच गोष्टी आपल्याला प्रामुख्यानं बघायला मिळतात. काही ठिकाणी टेरेन्स आहेत. टेरेन तर मित्रांनो खूप खूप छान आहेत. टेरेनवर काही काही ठिकाणी तर उंच अशी उंचावर हॉटेल आहे, त्यानंतर घर आहे. तिथं तुम्हाला असं म्हणजे स्वर्ग, पृथ्वीवरला स्वर्ग बघायला मिळतो. कारण की आता आम्ही ज्या ठिकाणी चाललेलो आहे मुन्नारला, तिथं एकदम हाईट वाले भरपूर गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. तिथं असं एकदम आभाळ, एकदम आपल्याला असं आपण एकदम आभाळातून चालतोय असं एकदम जाणवतं. तर हा व्हिडिओ खूप खूप इंटरेस्टिंग होणार आहे पुढं. तर तुम्ही असाच व्हिडिओमध्ये आनंद घ्या.
कर दिखाने पड़ेंगे। पापा, गेम बता रही हूँ। ये है ना, ये जो आपको फिंगर्स दिख रहा है, ऐसे करो। आपको एक एक फिंगर छोड़कर है ना, ऐसे बनाना पड़ेगा।
कचरा है क्या?
बनाओ, चलो।
कचरा है क्या?
चलो, ऐसे बनाकर दिखाना पड़ेगा। पापा, ऐसे है ना, एक एक फिंगर छोड़कर आपको ये बनाना पड़ेगा।
ठीक है.
ये बन रहा है क्या, बताओ पहले। ये रॉन्ग है।
फिर से बनाओ. थोड़ा मेकअप करते चलिए, स्टिकर लगा काले कलर.
हे आहेत केरळा गावचे इंटरकनेक्टिंग रोड. बघू शकताय किती छानसे रोड आहेत आणि त्याच्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला तुम्हाला तांदळाचे खेती बघायला मिळते, शेती बघायला मिळते. आता हे बघू शकताय तुम्ही, समुद्रकिनारा लावलेला आहे. तो कोस्टल एरिया आहे पूर्ण आणि त्यानंतर खाड्या आहेत. आता आपण खूप असे नॅचरल ब्युटी एवढी अनुभवली आहे ना, आता आपल्याला आता थोड्याच वेळात संध्याकाळ होणार आहे आणि आपण एर्नाकुलम रेल्वे स्टेशन आता इथून एक रात्री 9पर्यंत आपल्याला तिथं पोचवेल. 9 I think train late जर झाली तर एखादा तास इकडं तिकडं होईल, बट 10पर्यंत आपण पोहोचेल आणि त्यानंतर एक अर्धा पाऊण तासामध्ये हॉटेलला आपण जाणार आहोत आणि त्यानंतर हॉटेलवर जाऊन रात्रीचा स्टे आपला असणार आहे तिथं आणि त्यानंतर आपली दुसऱ्या दिवसापासून केरळाची टूर सुरू होणार आहे आणि आपण मुन्नार एक्सप्लोअर करणार आहे. मित्रांनो, ही टूर खूप आम्ही प्लॅन केलेली 3-4 महिन्यापूर्वीच आणि सगळ्या व्यवस्थित गोष्टी, हॉटेलचे बुकिंग असू द्यात किंवा टूर एजन्सीज असू द्यात, वेगवेगळ्या गोष्टी इकडं सगळ्या एकत्रित केल्या आणि त्यानंतर टूर एकदम प्री प्लॅननं एकदम आपण सक्सेसफुल करणार आहोत. तर तुम्ही असंच व्लॉगमध्ये कंटिन्यू करा आणि व्लॉगमध्ये कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला नेचरचा आनंद तर घेताच येईल आणि त्यानंतर मुन्नारला जे आपण मजा करणार आहे, मस्ती करणार आहे, या गोष्टी पण आपल्याला एक्सप्लोअर करता येतील. तर असंच व्लॉगमध्ये कंटिन्यू करा. धन्यवाद.
आत्ता आम्ही केरळाला पोचलेलो आहोत आणि खूप एक्सायटेड आहेत उद्याच्या ट्रिपसाठी. तुम्ही किती एक्सायटेड आहात?
खूप एक्सायटेड आहे.
आमच्या बॅगा बघा, 1 2 3 4 5 6 बॅग आहेत आणि एवढ्या बॅगा घेऊन जायचं आहे बघा. सगळे ट्रेन खाली
1 2 3 4 5 6 6 बॅगा.
फायनली मित्रांनो, आता आपण केरळ रेल्वे स्टेशनवर, जे एर्नाकुलम रेल्वे स्टेशन आहे, तिथं आपण पोचलेलो आहे. आता आपण बाहेर चाललेलो आहे. आपल्याला आता हॉटेलला जायचं आहे. आता आपण बाहेर आलेलो आहे एक्झिटला. इथं एक चांगली फॅसिलिटी अशी आहे की केरळा पोलीस जी टॅक्सी असेल किंवा जी रिक्षा असेल त्यासाठी ॲटो बूथ त्यांनी तयार केलेले आहेत. आणि तिथं कुठेही तुम्हाला जर केरळाच्या त्या सिटीच्या 10-15 किलोमीटरच्या रेंजमध्ये जायचं असेल तर तिथं 70 रुपये चार्जेस देऊन तुम्ही ॲटो तुम्हाला डायरेक्ट ते बुक करून देतात, तिकीट करून देतात. हे तर अजिबात नाही की आपल्या राज्यासारखं महाराष्ट्रात कसं किती बिन ॲटोवाल्याने मनमर्जीनं रात्रीनं तुम्हाला 400 मागितले, 500 मागितले, 600 मागितले असं नाही. तिथं 70 रुपयामध्ये. तर आता आपण त्या ॲटोवाल्याला विचारलं आहे आपला ॲड्रेस का उबेर बिन बुकले. जे पोलीस आहेत त्यांनी सांगितलं की इथून फक्त 500 मीटरवर आहे, तुम्ही बाय वॉक जाऊ शकताय. तर मी आता बॅग ट्रॉली घेतलेली आहे आणि सोन माझ्या पाठीमागून येते. आता इथं बघू शकताय, इथं आम्ही रोडला मी मॅप लावलेला आहे आणि मॅपच्या दिशेने जातोय. इथं एर्नाकुलम रेल्वे स्टेशन त्याच्या पलीकडे जे मेट्रो स्टेशन आहे त्याच्या <clears throat> पाठीमागच्याच लेनला आपली हॉटेलची रूम आहे. तर आता आपण त्याच दिशेने चाललेलो आहे. पुढं गेल्यानंतर एक 10-15 मीटरवरच राईट टर्न घेऊन आता आपण त्या गलीमध्ये, आता मी राईट टर्न घेतलेला आहे आणि त्या गलीमध्ये चाललेलं. आपल्या हॉटेलचं नाव आहे हॉटेल बॉगनविला. तर बघूया, आपण पोहोचलेलो आहे फायनली बॉगनविलाला. तर आम्ही आतमध्ये एंट्री करतोय. सोनू खूप एक्सायटेड आहे.
त्याच आहे.
आणि आता आपण रिसेप्शनला एंट्री करूया आणि त्यानंतर कीज त्यांच्याकडून घेऊया आणि फॉर्मॅलिटीज पूर्ण करून आता आपण वर जातोय. सो आम्ही आता रिसेप्शनमध्ये मी बिझी होतो सायनिंग करायला, तोपर्यंत आमच्या मॅडम व्हिडिओ बनवत होत्या आणि सोनू बुक्स आणि हे बघत होते आणि त्यांच्या गप्पा रंगलेल्या होत्या मस्तपैकी. तर आता आमचं सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण झालेल्या आहेत. रूमची चावी घेऊन आम्ही चाललेलो आहे. आमचा स्टे फक्त एका रात्रीसाठी या हॉटेलवर आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी टूर एजन्सीची कॅब आम्हाला पिक करायला येईल. तर आता आपण मित्रांनो हॉटेलमध्ये एंट्री करतोय. कसे असेल हॉटेल, काय आहे ते सोनूचा आणि सोनूच्या मम्मीला उत्कंठा लागलेली आहे. हा कॅमेरामन अजून पाठीमागेच आहे. मी आणि सोनू पुढं चाललेलो आहे. बघू शकताय मित्रांनो, आता आपण आलेलो आहे थर्ड फ्लोअरवर आणि ही आपली रूम आहे. आता कशी आहे ते आता तुम्हीच बघा. सगळ्यात पहिल्यांदा सोनू आणि बेडवर सोनू जम्पिंगच्या पाक तिला आता मस्त खूप छान वाटते.
हे
बेडवर तिनं <laughs> डायरेक्ट झोपी केलेली आहे.
वॉशरूम आहे असं छोटंसं.
आणि टॉयलेट.
मम्मी, मी बघ की काय.
हे कपाट पण आम्हाला असं दिलेलं आहे सगळ्या वस्तू ठेवायला.
हे काय आहे?
मस्तच.
हे टॉवेल कुणाचा आहे टॉवेल? ए, फ्री मध्ये प्रवास करून खूप थकलेलो आहोत, म्हणून आता सगळ्यांनी हातपाय धुवून घेतल्यात आणि सगळ्यांनी एक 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 ॲपल खाऊन घेतला. आता आम्ही झोपतो. गुड नाईट सगळ्यांना.